ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, एक छोटंसं गाव असतंय. त्या गावात एक अगर्भ श्रीमंत असतो. तो हजारो एकर जमिनीचे मालक असतो. त्याच्याकडे एवढे संपत्ती असतंय की तो असेपर्यंत अख्खा गावाला जे जे लागतंय ते स्वतःच्या खर्चातून देऊ शकत असतो. तेवढे संपत्ती असतंय त्या श्रीमंताकडे. एकदा काय होतंय बघा, एक व्यक्ती त्या श्रीमंत व्यक्तीकडे काम विचारायला येतो, म्हणजे काम मागण्यास येतो. तो व्यक्ती येऊन श्रीमंताला विचारतो, मालक, मी शेतातले सगळे काम करू शकतो, कृपया करून तुम्ही तुमच्या शेतात मला काम करण्याची संधी द्यावी म्हणून. तेव्हा श्रीमंत विचारतो, तुला पैसे किती हवे? तेव्हा तो व्यक्ती सांगतो, मला वर्षाला एक लाख रुपये दिला तर बस झालंय म्हणतो. तेव्हा श्रीमंताने शेतातले सगळे कामे सांगून, तुम्हाला माहिती आहे शेतगडी राखून घेताना कसे करतात, शेतातले कामं ठरवतात आणि पैसे ठरवतात. तसे तो श्रीमंत व्यक्ती कामे सांगून लाख रुपये देण्याचं ठरवतो आणि तो व्यक्ती कामाला येऊ लागतो, लाख रुपये पण घेतो. दोन तीन महिन्यांनी काय होतंय बघा, तो व्यक्ती परत श्रीमंताला विचारतो की मला थोडंसं अडचण आलंय, एक दहा हजार रुपये द्या ना म्हणून. तेव्हा तो श्रीमंत म्हणतो, तुला जे द्यायचं होतं ते सगळे दिलो की म्हणून. तेव्हा तो व्यक्ती परत विचारतो, अडचण आलंय हो, अजून एक दहा हजार रुपये द्या की. पण श्रीमंत देत नाही भावांनो, द्यायचं जे होतंय ते दिलं म्हणतो परत. तेव्हा तो व्यक्ती गावातल्या एका ज्येष्ठ माणसाकडून शिफारस करायला लावतो, तरी तो श्रीमंत पैसे देत नाही. भावांनो, मला काय सांगायचं आहे म्हणजे, एकदा जन्म घेऊन आल्यावर देवाला काहीही मागायचं नसतंय, कारण आमचं जन्म होण्या अगोदरच आम्हाला इथं येऊन काय काय कामं करायचं आहे ते भगवंताने आम्हाला सांगून ठेवलेले असतंय आणि त्या मोबदल्यात तो काय काय देणार असतंय ते पण ठरवलेले असतंय. उगी सारखा जाऊन देवापुढे उभारून मला हे दे मला ते दे म्हणलं तर तो देणार नाही. तो देत असतो आमचं काम बघून. तो देऊ शकतो आपलं काम बघून. कसं? तो व्यक्ती जर श्रीमंतांनी ठरवून दिलेल्या कामापेक्षा जास्त केला असता आणि श्रीमंताबरोबर विश्वासाने आणि भक्तीने जर वागला असता तो श्रीमंत काही ना काही आनंद होऊन बोनस देऊ शकत होता, पण मागितल्याने कोणी देणार नाही भावांनो. अगदी तसंच देवसुद्धा मागितल्यावर काहीही देणार नाही. तुम्ही जर देवावर भक्ती ठेवून, त्याच्यावर विश्वास ठेवून तुमचं जे चांगले कामे आहेत ते जर तुम्ही करत राहिला तर नक्कीच तुम्हाला देव बोनस रूपात काहीतरी देऊ शकतो, मात्र मागितल्यावर काहीही देणार नाही. कारण प्रारब्ध, त्यालाच आपण अग्रीमेंट म्हणतो, प्रारब्ध अगोदर लिहिलेले असतंय. प्रारब्ध म्हणजेच नशीब. नशिबात जेवढा आहे त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचं असेल तर भक्ती, श्रद्धा, विश्वास ठेवून चांगली कामे जास्त करावं लागतंय. हेच माझं सांगणं आहे. धन्यवाद.